Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. साडीमध्ये नाजूक आणि बारीक दिसावं असे प्रत्येकीला वाटत असतं आणि या सगळ्यांमध्ये महत्त्वाचे असते ते म्हणजे आपण ब्लाऊज कसा शिवतो, ब्लाऊजचा गळा कसा असावा, ब्लाऊजची बाही किती असावी, तसेच बाहीवरती डिझाईन करावी की नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजची फिटिंग कशी असावी. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी तर प्रत्येकाला आपला बॉडी टाईप माहिती असायला हवा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमचा बॉडी टाईप जाणून घ्या. आपला बॉडी टाईप कोणता आहे हे माहीत असेल तरच आपण आपल्याला परफेक्ट बसणाऱ्या कपड्यांची निवड करू शकतो. आता तुम्हाला तुमचा बॉडी टाईप कोणता आहे हे समजलेच असेल, तर त्याप्रमाणे ब्लाऊजचा गळा कसा असायला हवा. प्रत्येक वेळेस आपण ब्लाऊज शिवताना काय करतो ना, तर गोल किंवा चौकोनी तसेच पानाच्या आकाराचा गळा काढ असे टेलरला सांगतो, किंवा कधी कधी तर आपण टेलरलाच सांगतो की तुला जो सुचेल त्याप्रमाणे ब्लाऊजचा गळा काढ. असे केले तर आपल्याला ब्लाऊज कसा काय छान दिसेल, तसेच तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज देखील कधीच मिळणार नाही. साडीमध्ये बारीक नाजूक दिसण्यासाठी ब्लाऊजचा गळा खूप जास्त महत्त्वाचा असतो. तर काही ठराविक गळ्यांचे प्रकार आहेत जे खूप जास्त साडीला स्लिमर इफेक्ट देतात. त्यामध्ये व्ही नेक गळा आहे जो सगळ्यात जास्त स्लिम इफेक्ट देतो. त्यासोबतच तुम्ही चौकोनी गळा देखील ठेवू शकतात, त्यामुळे तुमच्या गळ्याचा जो भाग आहे ना तो जास्त हायलाईट होतो आणि तुमचा लुक देखील कमाल दिसतो. तसेच बोटनेकची तर सध्या खूपच फॅशन चालू आहे, तुम्हाला माहीतच असेल, आणि असे ब्लाऊज अतिशय क्लासी देखील दिसतात. त्यामुळे या बोटनेकचा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता दुसरी गोष्ट म्हणजे नाजूक व बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा असाव्यात. ब्लाऊजच्या बाहीची उंची आणि त्यावर केले गेलेले डिझाईन खूपच कमाल असा लुक क्रिएट करत असतात. तसेच बाहीची योग्य उंची स्लिमिंग इफेक्ट देत असते. फुल स्लीव्हची बाही ही सगळ्यात जास्त स्लिमिंग इफेक्ट देते हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण ते सगळ्यांनाच सूट होते किंवा आवडते असं नाही. त्यामुळे एल्बो लेंथची स्लीव्ज तुम्ही ठेवू शकतात, हा खूप चांगला ऑप्शन आहे, कारण या स्लीव्ज खूप कम्फर्टेबल असतात. त्यामुळे तुमचे दंड जाड जरी असले तरी अशा ब्लाऊजच्या स्लीव्ज खूपच छान दिसतात.
आणि आपल्या दंडाचा जाडसर भाग देखील दिसून येत नाही आणि आपल्याला स्लिम लुक मिळतो. तसेच दंडाचा भाग हा जाड असेल तर शॉर्ट स्लीव्स ठेवणे टाळा. तसेच तुम्हाला फुग्याची बाही शिवून घ्यायची असेल तर खूप साऱ्या प्लेट्स पाडू नका, त्याऐवजी कमी प्लेट्स असलेली फुगाबाही तुम्ही शिवून घेऊ शकतात. त्यामुळे तुमचे दंड जाड दिसणार नाहीत. तसेच बाहीवर खूप गच्च अशी डिझाईन करणे देखील टाळा. खूप गच्च डिझाईनमुळे तुमचे दंड आहे त्यापेक्षा देखील जाड दिसू लागतात, त्यामुळे बाहीवर गच्च डिझाईन करणे देखील टाळा. आता तिसरी गोष्ट म्हणजे ब्लाऊजची योग्य फिटिंग कशी असावी. ब्लाऊजची फिटिंग जर चुकीची केली तर पूर्ण ब्लाऊज बिघडतो, त्यामुळे योग्य फिटिंग खूप महत्त्वाची असते. काही बायकांना खूप टाईट ब्लाऊज घालायला आवडत असतात, पण त्यामुळे काय होतं ना तर आपल्या बॉडीचा बराचसा भा हेवी भाग हा हायलाईट होत असतो आणि ब्लाऊज जर लूज असेल तर आपण जाड नसलो तरीसुद्धा आपण जाड दिसतो. म्हणून ब्लाऊज योग्य फिटिंग ब्लाऊजचं योग्य फिटिंग हे परफेक्ट असावं. ब्लाऊज शिवून घेते वेळेस या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. तर या काही टिप्स आहेत ज्या साध्या वाटत असल्या तरीही आपण साडीमध्ये नाजूक आणि बारीक दिसण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळेस ब्लाऊज शिवताना या टिप्स फॉलो नक्की करा, ज्यामुळे तुमचा ब्लाऊज देखील योग्य त्या फिटिंगमध्ये आणि छानशा डिझाईनमध्ये तयार होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.